वाट पाहू, नाहीतर चौफेर आंदोलनाची सुरुवात करू.
हं. अच्छा.
काही कार्यकर्ते रेल्वे ट्रॅकवर जाऊ शकते, काही रामगिरीवर पण जाऊ शकेल.
हां. हां.
त्या प्रकारचा बंदोबस्त करण्याचा व्यवस्था आम्ही करणार आहोत. तर एमध्ये जे ज्याच्यात निर्णय घ्यायचा आहे ते एमध्ये आम्ही घेतलं आहे आणि बीमध्ये थोडी चर्चा झाली पाहिजे, म्हणजे त्या प्रस्तावाला सुरुवात झाली पाहिजे, अशा पद्धतीचं मार्किंग करून आम्ही दिलेलं आहे.
हां. हं. हं. हं, हं.
आता त्याच्यावर ते निर्णय घ्यायची तयारी दिसतं नाही दिसत तो त्यांचा प्रश्न आहे.
हां, हां.
पण त्यांनी जर ठरवलंच असेल का शेतकऱ्यांना रक्तबांबळ करूनच पाठवायचं आहे, त्यांचे मुर्दे पाळण्यातच त्यांना मजा वाटत असेल, त्यांना आनंद घ्यायचा असेल, कारण फासावर लटकून त्यांना समाधान झालं नसेल तर आंदोलनात रक्तबांबळ करून समाधान मिळवायचं असेल आणि म्हणून ते निर्णय घेण्याला उशीर लावत असेल कदाचित, तर आम्ही त्याची तयारी आहे आमची.
हं. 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 हं.
अजून तर काही आलेलं नाही आहे सध्या, तर काहीच नाही.
कुठल्याच प्रकारची अपडेट आलेली नाही आहे. याला सरकारचा असंवेदनशीलपणा आहे का नागरिक आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत?
संवेदना राहिली कुठे सरकारला?
हां.
म्हणजे सामान्य माणसाप्रती नाही एवढं सगळं सगळ्या इकडे जाम झाल्यानंतर सुद्धा ही मानसिकता जर सरकार ठेवत असेल तर त्यांना शेतकऱ्याशी काही लेनदेन नाही हे त्यांनी स्पष्ट केलं.
हं. हं, हं.
मेंढपाळ बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, मच्छीमार आहे, हा मेला तरी चालेल, पण आम्ही त्याच्यासाठी आमचा रेटून समोर जाऊ, या मानसिकता शेतकऱ्याला खतम करेल.
हं. आमचंच रेटू. बरं. आता पुढची भूमिका काय असणार आहे? हे आंदोलन किती दिवस चालणार आहे नेमके?
ते काय जिथपर्यंत देवाभाऊचा अशी इच्छा आहे चालवायची तेपर्यंत चालवू.
हां. तर सध्या आता हे हे जो आपण हायवे जाम केलेला आहे, मग याच्यानंतर पुढची दिशा काय आहे नेमकी?
आता रेल्वे जाम करू ना, आज एक नंतर रेल्वे जाम करू.
हं. बरं. लाख.